कधी कधी आयुष्य तुमच्यासमोर असा क्षण आणतं जिथे तुम्ही पूर्णपणे एकटे उभे राहता. आसपासचे लोक दिसतात, पण मनात कुणीच सोबत नसतं. तुमच्या स्वप्नावरती हसणारे, तुमच्या प्रयत्नांवरती शंका घेणारे, तुमच्या क्षमतेला कमी लेखणारे लोक जास्त दिसतात आणि साथ देणारे जवळपास नसतातच. त्यावेळी मनाला सर्वात जास्त वेदना होतात, कारण आपण नेहमी मानतो आपण प्रेमाने, प्रामाणिकपणे आणि मेहनतीने जगलो तर लोक साथ देतील. पण वास्तव, लोक तुमच्याकडे तेव्हा येतात जेव्हा तुमच्याकडे काही मिळवण्यासारखं असतं आणि दूर जातात तेव्हा जेव्हा त्यांच्या नजरेत तुम्ही काहीच नसता. त्यासाठी थोडंसं थांबा, स्वतःकडे पहा. तुम्ही जे मिळवू इच्छिता, जे बनवू इच्छिता, त्यासाठी तुमचं मन आतून सतत आवाज देतंय. त्या आवाजाला लोकांच्या अनुपस्थितीने गप्प करू नका. कधी कधी एकटं चालणं गरजेचं असतं, कारण गर्दीसोबत चालतात तर तुम्ही त्यांच्यासारखेच बनणार, पण एकटं चाललात तर तुम्ही तुमचं स्वतःचं वेगळं अस्तित्व तयार कराल. पण इथेच एक मोठा एक संदेश दडलेला आहे. जग तुमच्यासोबत असो वा नसो, तुमचं स्वप्न तुमची वाट पाहणं थांबवत नाही. जगाचा एक नियम आहे, जोपर्यंत तुम्ही काही साध्य करत नाही तोपर्यंत तुम्ही कुणाच्याच लक्षात येत नाही. तुम्ही पडता, तुम्ही रडता, तुम्ही संघर्ष करता, हे सगळं तुमच्यात आत होतं, ते कोणालाच दिसत नाही. पण एक दिवस जेव्हा तुम्ही उठाल, चमकाल आणि स्वतःला सिद्ध कराल, तेव्हा हेच लोक म्हणतील, अरे आम्हाला तर आधीपासूनच माहीत होतं की हा एक दिवस नक्की काहीतरी करणार. लोक तुमच्या प्रवासाचा भाग नसतात, लोक तुमच्या रिझल्टचा भाग बनतात. आज तुम्ही एकटे चालत आहात, उद्याच्या दिवशी शेकडो जण तुमच्यासोबत उभे राहतील, फक्त कारण तुम्ही थांबलाच नाहीत. पुढे चालत राहा, लोक सोबत असो वा नसो, तुमचा मार्ग थांबायला नको. लक्षात ठेवा, जगातला प्रत्येक यशस्वी माणूस एकटेपणातूनच घडतो. रात्रीचे जागरण, मनातली भीती, अपयशाची वेदना, न बोललेलं दुःख हे कोणालाच दिसत नाही, पण त्या काळोखात तुम्ही तयार होत असता. एक अशी व्यक्ती जी नंतर हजारो लोकांना प्रेरणा देते. जर आज तुम्हाला साथ मिळत नसेल तर एक गोष्ट मनावरती कोरून ठेवा, तुमच्या प्रवासाचा भाग नसतात लोक, तुमच्या रिझल्टचा भाग बनतात. म्हणून स्वतःला सांगा, मी थांबणार नाही. जे माझ्यासोबत नव्हते त्यांच्यामुळे तर मी अजूनच चालणार. ज्यांनी साथ दिली नाहीत ते तुमच्या कुवतीचे नाहीत. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.